कोरोची उपसरपंचपदी सौ संगीता विजय मगदूम. कोरोची उपसरपंचपदी भाजप व ताराराणी पक्ष आघाडीच्या संगीता विजय मगदूम यांची बिनविरोधी निवड झाली. या निवडीनंतर समर्थकांनी गुलाल व फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेश ग्रामपंचायतीस प्राप्त पत्रानुसार अध्यासी अधिकारी तथा सरपंच संतोष भोरे यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी उपसरपंच निवड विशेष सभा ग्रामपंचायत सभागृहात झाली. गटांतर्गत ठरल्याप्रमाणे उपसरपंच तृणाल बाळकृष्ण कुंभार यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने व हा राजीनामा मासिक सभेत मंजूर झाल्याने उपसरपंच पद रिक्त पदाचा अहवाल ग्रामपंचायतीने जिल्हाधिकाऱ्यांना पाठवला होता. विशेष सभेपूर्वी उपसरपंच पदाकरिता संगीता विजय मगदूम व आनंदा नारायण लोहार या दोघांचे अर्ज प्राप्त झाल्याने अध्यासी अधिकारी सरपंच संतोष भोरे यांनी सांगितले. प्राप्त सर्व उमेदवारी अर्ज वैध असून माघार घेण्याच्या मुदतीत आनंदा नारायण लोहार यांनी उमेदवारी अर्ज माघार घेतला. त्यामुळे संगीता मगदूम यांचे एकमेव नामनिर्देशपत्र राहिल्याने त्यांची बिनविरोधी निवड झाल्याचे अध्यासी अधिकारी यांनी घोषित केले. तर गटांतर्गत ठरल्याप्रमाणे पहिला महिला सदस्यांना संधी, त्यानंतर उर्वरित सदस्यांना उपसरपंच पदाची संधी मिळणार आहे. तर यावेळी ग्रामपंचायत अधिकारी अनंत गडदे उपस्थित होते. अध्यासी अधिकारी तथा सरपंच संतोष भोरे व उपस्थित सदस्य यांनी नूतन उपसरपंच संगीता मगदूम यांचा सत्कार करण्यात आला. सभेस सरपंच संतोष भोरे, तृणाल कुंभार, शीतल पाटील, संगीता मगदूम, स्नेहल कोरोचीकर, विकी माने, संजय कांबळे, आनंदा लोहार, हलिमा संधी, अश्विनी चव्हाण, आनंदी आमते, सतीश सूर्यवंशी, पूजा टेळे असे तेरा सदस्य उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.